प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे स्वतःच्या स्वार्थासाठी सावनी नको नको ते सगळं करायला तयार झालेली असते. सावनी आता इकडे आदित्यच्या मनामध्ये भरवत असते आणि आदित्यला ती सांगत असते, तू या घरामध्ये गेस्ट आहेस, काहीही झालं आणि तुझ्याकडून चूक झाली तर मुक्ता या घराबाहेर तुला काढायला कमी नाही करणार. याच्या मागे तिचा हेतू एकच असतो, तो म्हणजे आदित्यने नेहमी भेदरून राहावं, नेहमी घाबरून राहावं, त्याच्याबद्दल लोकांना सिंपती वाटावी आणि त्याच्याबद्दल सिंपती वाटले, तो घाबरलाय भेदरलाय म्हटल्यावरती त्याला आपल्याला घेऊन कोणीही बाहेर जाऊ देणार नाही, त्या निमित्ताने आपल्याला सुद्धा इथेच ऐशो आरामात राहता येईल. हा एकमेव उद्देश तिचा असतो. म्हणून ती स्वतःच्या मुलाला असा कॉन्फिडन्स लूज करून ठेवणारी एक विचित्र विचित्र आई असते आणि त्यामुळे आदित्य वावरलेला असतो. आणि ती सांगत असते, तू या घरच्यांच्या सोबत जास्त मिक्स होऊ नकोस, ते मुक्ताला आवडणार नाही, कारण जर घरच्यांच्या सोबत जास्त मिक्स झालास तर मात्र ती तुला या इथून बाहेर काढेल आणि मला पण. आणि हे सगळं मुक्ता ऐकते. मुक्ता हे सगळं ऐकते आणि मग ती सावनीला जाब विचारायला येते. सावनी, स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या मुलाचा वापर करणाऱ्या आयांपैकी तुम्ही एक आहात, पण तुम्ही खालची पातळी गाठलेत. तुम्हाला समजत सुद्धा नाहीये की या सगळ्यामध्ये तुमचा मुलगा किती सफर होतोय ते तुमच्या लक्षात येत नसेल, पण आदित्य हा इतका बावरलाय की रात्रीच्या वेळेला त्याचं अंथरूण ओलं होतं. आई म्हणून तुम्हाला या गोष्टीची बिलकुल कल्पना नाहीये, तुम्हाला माहीत नसेल, पण तुम्ही ज्या वेळेला माझ्या रूममध्ये झोपला होतात आधी तुम्ही आणि सई, त्यावेळेला मी माझ्या रूममध्ये पाहिलं आणि धावत जाऊन आधीने जेव्हा हे सगळं पाहिलं तेव्हा ते लपवण्यासाठी त्याने ते अंथरूण जाऊन धुतले. नंतर बऱ्याच वेळाने मला हे कळलं आणि हा प्रॉब्लेम त्याला ज्या वेळेला तुम्ही कचरपट्टीमध्ये पडला होतात ना तेव्हापासून सुरू झालाय. आई म्हणून तुमचं त्याच्याकडे जरा तरी लक्ष आहे का? आई म्हणून तुम्हाला जरा तरी वाटतं का की आपण चुकलोय म्हणून आपण या सगळ्यामध्ये त्याला सावरायला पाहिजे म्हणून? तुम्ही हा कधी विचारच केला नाही सावनी. सावनी, या सगळ्यामध्ये तुमचं वागणं खूप खूप चुकीचं आहे. सावनी म्हणते, मुक्ता तू मला अक्कल शिकू नकोस, आई बनण्याचा मला एक्सपिरियन्स आहे, तुला नाही. मुक्ता म्हणते, खबरदार, यापुढे माझ्या आईपणावरती जर बोललात ना तर आत्ताच्या आत्ता हाताला धरून बाहेर काढेल. सावनी म्हणते, तू आणि मला बाहेर काढणार, आदित्यला घेऊन जाईन हे तुला माहिती आहे ना? यावरती मुक्ता म्हणते, सारखं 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 तेच तेच कार्ड वापरून तुम्हाला कंटाळा नाही का येत? एक दिवस मी असा आणेन ना की त्या वेळेला तुम्हाला स्वतःलाच पश्चाताप होईल की आपण आदित्यचा वापर केला आणि एक दिवस आदित्य तुम्हाला या सगळ्यामधून बाहेर काढेल आणि तो इथे राहील. आता मात्र असं म्हणत मुक्ता थांबत नाही, तर ती आधीच्या इकडे येते. आधी खूप भेदरलेला असतो आणि आधीला ह्या सगळ्या प्रकरणामुळे रात्री घाबरून अंथरूण ओलं करायची त्याला आता खूप सवय लागलेली असते आणि त्या दिवशीसुद्धा तो अंथरुणात जेव्हा झोपलेला असतो तेव्हा त्याचं अंथरूण ओलं होतं. मग मात्र आता मुक्ता इकडे येते आणि तो घाबरतो. त्याला वाटतो की मुक्ता मी अंथरूण ओलं करतोय म्हणून पप्पांना नाव सांगेल आणि मला घराबाहेर काढेल, कारण सावनीने त्याच्या मनामध्ये हेच बिंबवलेलं असतं. मग आदित्य माफी मागत मुक्ताला म्हणतो, मुक्ता खरंच मला माफ कर, म्हणजे मी पुन्हा अंथरूण ओलं करणार नाही, पण मला घराबाहेर काढलं तर मला कुठचंही घर राहणार नाही. तू जर का सागर पप्पांना माझ्याबद्दल काही सांगितलंस तर ते मला घराबाहेर काढतील. प्लीज सांगू नको, मी आजपासून अंथरूण ओलं होणार नाही याची जबाबदारी घेईन, सगळी अंथरुणं मी धुवून काढेन. मुक्ताला इतकं गलबलून येतं ना आणि ती एकदम रडायला लागते. ती आदित्यला आपल्या पोटाशी धरते. आदी बाळा, मी तुला याच्या आधी पण सांगितले की तुला घर नाही असं तू म्हणू नको, आणि मी तुला ह्या घरामध्ये आणणारी कोण आहे? हे तुझं हक्काचं घर आहे बाळा. तू या सगळ्यामध्ये स्वतःला परकं का समजतोस? हे तुझं हक्काचं घर आहे, हक्काचं कुटुंब आहे. इथून तुला मीच काय कुणीही या घरातून बाहेर काढू शकत नाहीये बाळा, आणि हा माझा शब्द आहे. आणि तू इतका भेदरलायस का? अंथरूण ओलं झालं तर कुणी कुणाला घराबाहेर काढतं का? आणि काहीही झालं तुझ्याकडून चूक तर आम्ही तुला समजवू, तुला ओरडू फार फार तर, पण तुला घराबाहेर कोणीच काढणार नाहीये. तुझ्या सावनी मम्माने तुला जे काही सांगितलंय ना ते खूप खूप चुकीचं आहे. या सगळ्यातून तू बाहेर पड. या सगळ्यातून बाहेर पडून तुला आता शाळेत जायचं आहे, मोठं व्हायचं आहे, शिकायचं आहे, चांगले संस्कार घ्यायचे आहेत. बाळा, तू मनामध्ये असा कोणताही विचार आणू नकोस की तुला या सगळ्यामध्ये मी घराबाहेर काढेन. मी तुला आज शब्द देते, आज कितीही काही झालं तरी मी काही तुला घराबाहेर काढणार नाही किंवा तुला अंथरूण ओलं करायची जी सवय लागली ती कुणाला मी सांगणार नाही. तू काळजी करू नकोस, सगळी अंथरुणं मी धुवून टाकेन. तू फक्त मनामधून हा स्ट्रेस काढून टाक, तुझं अंथरूण ओलं करण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आतापर्यंत कधीही आता आदित्यला हा असा आधार मिळाला नसतो. आईकडून जे प्रेम मिळायला पाहिजे असतं ते कधीच न मिळाल्याने आदित्य आता मुक्ताच्या मिठीमध्ये स्वतःला खूप सिक्युअर समजायला लागतो आणि आता मुक्ता त्याला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करते. एक प्रकारे आता आदित्यने मुक्ताला एक्सेप्ट केलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता हर्षने फुशारक्या मारत मुद्दाम मिहीरला डॉमिनेट करण्यासाठी आता पुन्हा एकदा मिहीरच्या समोर आता इकडे मिहिकाला आणलेलं असतं. मिहिकाला समोर घेऊन येतो आणि तो म्हणतो, कसं आहे ना, आत्ताच आमचं नवीन लग्न झाले, त्यामुळे मिहिकाच्या माहेरच्या माणसांना इन्व्हाइट करणं हे माझं कर्तव्य आहे. मुक्ता ही मिहिकाची बहीण आहे ना, त्यामुळे मिहिकाला आता लवकरात लवकर आम्हाला जे सणवार असतात, मंगळागौर असतात, हे वगैरे सणवार साजरे करायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला इन्व्हिटेशन द्यायला मी आलो आहे. मिहिकाला विसरण्याचा प्रयत्न करणाऱ्या मिहीरला या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा मिहिकाला त्या अवस्थेत पाहून खूपच वाईट वाटत असतं आणि तो मिहिकाला आता मिहिकाकडे एकटक पाहत असतो. मुद्दाम हर्ष मिहिकाला घेऊन येतो आणि या सगळ्याचा मिहिकाला खूप राग येतो. मिहिका मनाशी आता निर्णय घेते की माझ्या मिहीरला दरवेळेला असं तिळतिळ मारणाऱ्या या हर्षला मी कायमचं संपवून टाकणार आहे. माझी मंगळागौर साजरी करतोय का? याच मंगळागौरीला नाही याचा धमाका केला ना तर नाव नाही सांगणार मिहिका. मिहीर मात्र दिवसेंदिवस जो या सगळ्या प्रकारातून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असतो तो मात्र या प्रकरणामुळे दिवसेंदिवस खचत जातो, स्वतःला आता दोष द्यायला लागतो आणि याचाच बदला मिहिका घेण्याचं ठरवते. मिहिका हर्षला सांगते, ठीक आहे, तुला माझी मंगळागौर साजरी करायची आहे ना, मग मंगळागौरीचं साजरी करण्यासाठी आपल्याला बरीचशी तयारी करायला लागेल आणि या सगळ्यासाठी मला ना काही पैसे लागतील किंवा काही तुझे कार्डचे ॲसेस लागतील. यावरती आता इकडे हर्ष सांगत असतो, तुला जे काही करायचं ते कर आणि सत्यम आहेच ना या सगळ्यामध्ये, सत्यमसुद्धा तुला मदत करेल. मग मिहिका आता एक बॉक्स आणते आणि तो बॉक्स आता हर्षला सांगते की मला मंगळागौरीच्या दिवशी तुला काही सरप्राईज द्यायचा आहे आणि तो सरप्राईज आहे हा बॉक्स. हा बॉक्स न तुझ्या तू कबर्डमध्ये ठेवून दे, ज्या दिवशी मला हा बॉक्स लागेल त्या दिवशी मी हा बॉक्स तुझ्याकडून मागून घेईन. असं म्हणत ती आता हर्षला जबरदस्त प्लॅनमध्ये अडकवत असते. हर्षला या सगळ्याची कल्पनाच नसते की या सगळ्यामध्ये मिहिका आपल्याला अडकवत आहे याचा त्याला अजिबात मागमूस नसतो. पण हर्षला माहीत नसतं की त्या दिवशी मिहिका धमाका करणार असते. आता तोपर्यंत मुक्ता आणि इकडे आता आदी या दोघांचं बॉन्डिंग खूप भारी होत असतं. हळूहळू आता मात्र आदित्य मुक्ताच्या जवळ येत असतो. मुक्ता त्याला चांगल्या गोष्टी सांगत असते. मुक्ता त्याला चांगलं माणूस घडवण्याचा प्रयत्न करत असते. सावनीला ही गोष्ट खटक. सावनी राग राग करत नेहमी नेहमी आदित्यला मुक्तापासून लांब करण्याचा प्रयत्न करते. पण जेवढी सावनी आदित्यला मुक्तापासून लांब करण्याचा प्रयत्न करत असते तेवढाच आदित्य हा मुक्ताच्या जवळ जात असतो आणि त्यामुळे आता मात्र सावनीची चिडचिड होत असते की जर का आदित्य हा मुक्ताच्या जवळ गेला आणि तो मुक्ताच्या सोबत राहायला लागला तर मात्र आपलं काही खरं नाही. या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला घरातून बाहेर काढायला या कोळ्यांना वेळ नाही लागणार. तोपर्यंत आता इकडे सावनीच्या मंगळागौरीच्याच दिवशी पोलिसांची घरावरती धाड पडते. आता हर्ष मात्र जरासा गडबडतो, काय आहे हे सगळं? यावरती आता पोलीस सांगतात, आम्हाला खबर लागलेली आहे की तुम्ही अवैधरित्या काही गोष्टींची स्मगलिंग करत आहात आणि त्यासाठी आम्हाला तुम्हाला आता सगळं वॉरंट आहे. यावरती हर्ष हादरतो आणि असं काही नाही, तुम्हाला ही खबर कुणी दिली? त्यावरती मिहिकाची जबानी घेतली जाते. मिहिका म्हणते, या घरामध्ये अशी सस्पिशियस लोक वगैरे येत असतात, पण अजूनही मी या घरामध्ये नवीन आहे, त्यामुळे या घरातील बाकी कोणत्या गोष्टी आता मला खरंच काही माहिती नाही आहेत. त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही सगळीकडे तलाशी घेऊ शकता. आणि आता पोलिसांच्या तलाशीमध्ये जो बॉक्स मिहिकाने हर्षला दिलेला असतो आणि तो त्याला मंगळागौरीच्या दिवशी उघडायला सांगितलेला असतो, तोच बॉक्समध्ये तो सगळं सामान भेटतं आणि हर्ष हादरतो. वकिलांना बोलवायला सुद्धा चान्स मिळत नाही आणि या सगळ्यामध्ये हर्षची रवानगी जेलमध्ये होते. मिहिकाने डाव साधलेला असतो. मिहीरला त्रास देणाऱ्या हर्षला कायमचं जेलमध्ये पाठवलेलं असतं. या सगळ्याच्या उपर जाऊन मिहिका पुढे काय करणार पाहणं फारच रंजक ठरणार.